साहित्यकेसरी काव्यस्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीस फेरी दुसरी. मी कोड क्रमांक एकशे सव्वीस आणि माझ्या कवितेचं शीर्षक आहे माझा भारत. खेड्यात येऊन नक्कीच होईल, खेड्यात येऊन नक्कीच होईल भारतातल्या वास्तवाची जाण. रूढी परंपरा आणि धर्मांधतेत दिसेल आजही अडकलेले गावठाण. तरी पण माझा भारत महान, तरी पण माझा भारत महान. अन्ना वाचून मरतो माणूस, अन्ना वाचून मरतो माणूस, दगडांना इथे नैवेद्याचा मान. जिवंतपणी सोसून ठोकर, मेल्यानंतर त्याला पिंडदान. तरी पण माझा भारत महान, तरी पण माझा भारत महान. तोंडापुरती समता बंधुता, तोंडापुरती समता बंधुता, मना मनात विषमतेचे थैमान. धर्मनिरपेक्ष कोणीच नाही, कुणी हिंदू कुणी मुसलमान. तरी पण माझा भारत महान, तरी पण माझा भारत महान. लक्ष्मीवर होतो ॲसिड हल्ला, लक्ष्मीवर होतो ॲसिड हल्ला, बलात्कारी ठरतो आसाराम. लक्ष्मीवर होतो ॲसिड हल्ला, बलात्कारी ठरतो आसाराम. बलात्काराला बापू म्हणून केला आम्ही बापू शब्दाचा अपमान. लक्ष्मीवर होतो ॲसिड हल्ला, बलात्कारी ठरतो आसाराम. बलात्काराला बापू म्हणून केला आम्ही बापू शब्दाचा अपमान. तरी पण माझा भारत महान, तरी पण माझा भारत महान. गीता कुराण बायबल श्रेष्ठ, गीता कुराण बायबल श्रेष्ठ, कित्येकांना माहीत नाही संविधान. गीता कुराण बायबल श्रेष्ठ, कित्येकांना माहीत नाही संविधान. इथल्या मर्दांचे पशुत्व पाहून कित्येक निर्भया झाल्यात गतप्राण. इथल्या मर्दांचे पशुत्व पाहून कित्येक निर्भया झाल्यात गतप्राण. आणि आम्ही अभिमानाने म्हणतो माझा भारत महान. आम्ही अभिमानाने म्हणतो माझा भारत महान.